नमस्कार, tv nine मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिल. आताची सगळ्यात मोठी बातमी, रावीचं पाकिस्तानला जाणारं पाणी थांबवण्यात आलेलं आहे. पीएमओचे मंत्री जितेंद्र सिंग यांनी ही माहिती दिली आहे. काश्मीरमधून पाकिस्तानला जाणारं पाणी रोखण्यात आलेलं आहे. आणखी दोन नद्यांचं पाणी रोखलं जाणार आहे. पाकिस्तानच्या विरोधात भारताचं सगळ्यात मोठं असं पाऊल. तिन्ही नद्यांचं पाणी यमुना नदी नदीमध्ये वळतं करणार. आणखी दोन नद्यांचं पाणी जे आहे ते रोखलं जाणार आहे. रावीचा पाकिस्तानला जाणारं पाणी आता थांबवण्यात आलेलं आहे. पाकिस्तानच्या विरोधात भारतानं सगळ्यात मोठं पाऊल उचललेलं आहे. पुलवामा हल्ल्यानंतर पाकिस्तानची आर्थिक कोंडी करण्याचा प्रयत्न देखील भारतानं केलेला आहे. रावीचं पाणी हे रोखण्यात आलेलं आहे. काश्मीरमधून पाकिस्तानकडे जाणारं रावीचं पाणी आता हे तातडीनं थांबवण्यात आलेलं आहे. हे तिन्ही नदींचं पाणी जे आहे ते आता यमुना नदीमध्ये वळवलं जाणार आहे. आणखी दोन नद्यांचं पाणी जे आहे ते रोखलं जाणार आहे. रावी नदीचं पाणी ऑलरेडी इथे रोखण्यात आलेलं आहे. त्यामुळे पाकिस्तानची मोठी कोंडी करण्याचा, जलकोंडी करण्याचा प्रयत्न भारतानं इथे केलेला आहे. nitin gadkari यांनी हे ट्विट केलेलं आहे, the construction of dam has started at Shah Shahpur Kandi on Ravi river. Ravi नदीचं पाणी जे आहे ते आता रोखण्यात आलेलं आहे. बरोबर, यू जे एच बीच.
और भारत होने के बाद जो हमारी तीन नदियां पाकिस्तान को मिली थी, तीन भारत को मिली थी, हमारे तीन नदियों के अधिकार का पानी पाकिस्तान में जा रहा था. अब हम उस पर भी तीन प्रोजेक्ट करके ये पानी भी वापस यमुना में ला रहे हैं. तो आप समझ लीजिए कि यमुना में पानी ही पानी होगा.
की आपण भारत पाकिस्तान जर अशा वारंवार दहशतवादी कारवाई करत असेल तर आपण भारतातलं जे जाणारं पाणी आहे ते रोखू आणि ते पाणी इथल्या दिल्लीच्या नदीमध्ये आपण त्याला डायव्हर्ट करू असं म्हटलं होतं. परंतु त्याची आज खरी परिस्थिती झाली आणि भारताने पाकिस्तानकडे जाणारं पाणी आहे ते रोखलं आहे आणि त्यामुळे आता पाकिस्तानची फार मोठी गोची होणार आहे. कारण भारताकडून जे जास्त मोठ्या प्रमाणात पाणी जात होतं, कारण जे डोंगर खोऱ्यातून जे खास करून ज्या बर्फाळ भागात आहे त्या बर्फाळ भागामधून नद्यांचा प्रवाह मोठ्या प्रमाणात होता आणि त्याचा फायदा पाकिस्तानला होत होता आणि पाकिस्तानकडून वारंवार कारवाई होत असल्यामुळे हा निर्णय भारत सरकारने घेतला आहे. nitin gadkari यांनी काल ज्याप्रमाणे आपल्या भाष्यामध्ये म्हटलं होतं की की पाकिस्तानने जर अशा अडचणी केल्या तर आपण तीन नद्यांचं पाणी रोखू आणि त्यात त्याच पार्श्वभूमीवर आज भारत सरकारने हा निर्णय घेतला आहे.
विनोद, रावीचं पाणी तर रोखण्यात आलेलं आहे. आणखी कोणत्या दोन नद्या आहेत की ज्यांचं पाणी रोखलं जाणार आहे?
नक्की, कारण रावी रावीप्रमाणे jammu एक नदी महत्वाची आहे, ते दोन्ही यांना जोडलं जातं आणि त्याच अनुषंगाने त्यात तिसरी नदीबाबत भारत सरकार विचार करत आहे.
जी
तर या अनुषंगाने.
जी नक्कीच
फक्त कराराच्या मात्राने दिले पाहिजे.
बाकी पाण्याचा वापर आपण स्वतः केला पाहिजे. आपण जे पाण्यासारखं पाणी वाहतोय ही चुकीची होती आणि ह्याकरता आपण सर्वांनी भारत शासनाला पाठिंबा दिला पाहिजे. हे करेक्ट केलेलं आहे. ह्याच्या पुढे पण जे अजून पण छोट्या छोट्या नद्या आहेत, सगळ्या नद्यांचं पाणी पाकिस्तानमध्ये जाण्यापासून तुम्ही रोखून टाका. लहान लहान ज्या नद्या आहेत आणि ह्याचा पाण्याचा वापर आपण भारतामध्ये शेताकरता केला पाहिजे.
जी
कारण की जोपर्यंत तुम्ही शत्रूला शत्रूच्या आचरणाप्रमाणे उत्तर देत नाही, शत्रू तुमच्या डोक्यावरती बसेल आणि हेच ते भारत करीत आहे.
नक्कीच.
शासनाने बरोबर निर्णय घेतला आहे.
जी शेकटकर सर, यामुळे पाकिस्तानची किती मोठी कोंडी होऊ शकणार आहे, पाकिस्तानला किती मोठा फटका बसेल याचा?
फटका तर नक्की बसेल मॅडम. फटका बसणार आहे शेतकऱ्यांना, जे पाण्यावरती चालणारा व्यावसायिक आहे त्याच्यावरती चाललेला आहे. कारण की पाण्याचा प्रवाह जर आपल्याकडे कमी झाला तर त्याचा इम्पॅक्ट तर नक्की पडतोय. आणि मग ते लोक शासनाला म्हणतील, ते शासनाला बाध्य करतील की तुम्ही नीट वागा, तुम्ही भारताबरोबर उगीच फालतू इकडे तिकडे हे कामं करू नका. कारण की भारतीय शासनावरती भारतीय जनतेचा प्रभाव आहे, त्याचप्रमाणे पाकिस्तानच्या शासनावरती पाकिस्तानच्या जनतेचा प्रभाव आहे. आणि पाकिस्तानच्या जनतेला जेव्हा किंमत चुकवावी लागेल मग ते शासनाला ठीक करतील.
नक्कीच.
हे केंद्र सरकारने अगदी बरोबर निर्णय घेतलेला आहे.
जी धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोललात. निवृत्त लष्करी अधिकारी दत्तात्रय शेकटकर सर आपल्याशी बोलत होते. आता थेट जाऊयात माझे सहकारी ऋषी देसाई यांच्याकडे. ऋषी, आता रावीचं पाणी जे आहे ते रोखण्यात आलेलं आहे पाकिस्तानला जाण्यापासून. आता आणखी ज्या दोन नद्या आहेत त्यांचं देखील पाणी रोखलं जाणार आहे.
निखिला, या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे. ज्यावेळी पाकिस्तानला अडवलं जाणार हे प्रशासकीय पातळीवर, युद्ध पातळीवर, सैन्य पातळीवर, भौगोलिक पातळीवर, या सगळ्या पातळीवर पाकिस्तानची कोंडी करण्याचा जो विचार चालू आहे त्यातला हा सगळ्यात मोठा वॉटर बॉम्ब आहे. पाण्याची ताकद काय असते? पाण्याची ताकद जगणं असतं, पाण्याची ताकद भूगोल असतं, पाण्याची ताकद संस्कृती असते. आणि पाकिस्तानला आजपर्यंत रक्ताची किंमत आता पाण्यानं चुकवावी लागणार आहे. सगळ्यात मोठा भारत सरकारचा यावेळचा हा डिसिजन. रावी, सतलज, बियास, झेलम यासारख्या नद्यांनी जो पंजाब पंजाब परिसर बनलाय त्या पंजाबच्याच पडछायेत पाकिस्तान जगत होता. याच पडछायाची किंमत आता पाकिस्तानला भोगावी लागणार आहे. nitin gadkari यांचं एक साधं विधान हे पाकिस्तानची संपूर्ण यंत्रणा हादरवून सोडणार आहे. या पाण्यावर म्हणजे आपण जर नीट हा सगळा परिसर पाहिला तर गुगल मॅपवरही आपण समजू शकतो की याची हिरवाई किती आहे. जे शांत हिरवं खोरं होतं ते सगळ्या खोऱ्याला आता वैराण वाळवंट होण्याची परिस्थिती होणार आहे. कारण या सगळ्या फैजलाबाद असेल, मुलतान असेल, बहावलपूर असेल किंवा लाहोर असेल, या सगळ्या भागाला रावी, सतलज, बियास, झेलम या नद्यांकडनं जे पाणी जात होतं त्याच्यावरच पाकिस्तान खऱ्या अर्थानं जगत होता. नद्या असतील, उपनद्या असतील, त्याच पाकिस्तानला आता फार मोठी किंमत चुकवावी लागणार आहे. कारण या पाण्याचा जो प्रवाह होता तो प्रवाह खऱ्या अर्थानं आता थांबवला जाणार आहे. पण हे करताना गडकरींचं हे पाऊल राष्ट्रीय स्तरावर जरी महत्वाचं असेल तरी आंतरराष्ट्रीय स्तरावर आता भारताला उत्तर देण्यासारखं ठरणार आहे. कारण एखाद्या देशाचं पाणी तोडणं ही गोष्ट साधी नसतं, त्याला ट्रिटी म्हणतो, आंतरराष्ट्रीय तह म्हणतो, आंतरराष्ट्रीय करार म्हणतो. त्या सगळ्या परिस्थितीवर आता भारतालाही याचं उत्तर द्यावं लागणार आहे. कारण जर तुम्ही संविधानिक पद्धतीने ऐकत नसाल, लष्कराच्या पद्धतीने ऐकत नसाल, सामोपचाराच्या पद्धतीने ऐकत नसाल तर देशाला काहीतरी करावं लागेल की तुम्हाला धडा शिकवावा लागेल.
जी नक्कीच ऋषी, आणि अर्थातच खूप कठोर असं पाऊल आता हे भारतानं उचललेलं आहे. विनोद, अर्थात या सगळ्यामध्ये अत्यंत महत्वाचं असं हे पाऊल आहे भारताचं, ज्यामुळे आतापर्यंत अनेक युद्ध पाकिस्तान बरोबर झाली. कारगिल नंतर सुद्धा भारतानं कधीच पाकिस्तानचं अशा प्रकारे पाणी तोडलं नव्हतं. पाकिस्तान भारत यांच्या करारामधला हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता की भारतानं पाकिस्तानला नेहमीच पाण्याची मदत केली आहे. अर्थात हा करार कधीच तोडला नव्हता, मात्र आता खूप मोठा कठोर पाऊल भारतानं या सगळ्यामध्ये उचललेला आहे. पाकिस्तान
पाकिस्तानचे पंतप्रधान यांनी म्हटलं की की आपल्या आमच्याकडे कुठल्याही प्रकारची दहशतवादी कारवाई होत नाही, त्याचंच हे प्रत्युत्तर म्हणजे म्हटलं जाईल. कारण nitin gadkari काल ज्याप्रमाणे बोलले आणि त्यांनी म्हटलं की आम्ही पाकिस्तान जर पाकिस्तानमध्ये काही जरी दुरुस्त झाली नाही, पाकिस्तान जर ऐकत नसेल तर आम्ही पाकिस्तानच्या पूर्ण पाणी बंद करू, असं त्यांनी काल बोललं आणि आज ते नितीन गडकरीच्या माध्यमातून करण्यात आलं आणि ते सरकारने यावर निर्णय घेतला आहे. खास करून तीन नद्यांचं पाणी बंद करण्यात आलं आहे. आता पाकिस्तानला असं वाटतं की पाव पावसाळ्यात तर नाही पण उन्हाळ्यामध्ये पाकिस्तानला तहान राहावं लागेल, कारण ज्याप्रमाणे दिसतं की नितीन गडकरीचा जो निर्णय आहे तीन नद्यांचा पाणी थांबवण्याचा, त्यामध्ये खास करून पाकव्याप्त जो kasmir आहे त्याच्यामध्ये भारतातून जे पाणी जात होतं पाक काश्मीरकडे ते पाणी मात्र रोखण्याचं काम भारत सरकारने केलं आहे. तर एकंदरीत असं वाटतं की सरकारने जे निर्णय घेतला आहे, नितीन गडकरीच्या माध्यमातून जो निर्णय घेण्यात आला आहे तो मात्र निर्णय भारताकडून जो तो चांगला निर्णय आहे आणि त्याचा प्रभाव आंतरराष्ट्रीय स्तरावर पडेल आणि त्याचा त्या आंतरराष्ट्रीय स्तरावरून पाकिस्तानवर मात्र दहशतवादी कारवाई थांबवण्यासाठी एक दबाव यंत्र वापरण्याचा, दबाव तंत्र वापरण्याचा प्रयत्न भारत सरकारकडून केला जाणार आहे.
जी विनोद, थोडंसं थांबवते. भारतानं हे कठोर पाऊल उचललेलं आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवर याचे काय परिणाम होतील?
प्रथमतः आपण लक्षात घेतलं पाहिजे की याला आपण जलास्त्र असं नाव दिलं पाहिजे, कारण हे पाकिस्तानच्या विरोधामध्ये आपण उपसलेलं अस्त्र आहे आणि हे सगळ्यात प्रभावी असं अस्त्र आहे.
नक्कीच
हे लक्षात घेणं गरजेचं आहे की या अस्त्रामुळे आपण कोणत्याही आंतरराष्ट्रीय कराराचा भंग करत नाही आहोत. जो सिंधू पाणी वाटप करार झालेला होता, या करारानुसार ज्या तीन नद्यांच्या पाणी वाटपासंदर्भातला हा करार होता आणि हा भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये पूर्ण संमतीने झालेला होता आणि याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय मध्यस्थी होती. एकमेव असा करार होता की ज्यावरती भारत व पाकिस्तान व इतर सगळ्यांची संमती झाली होती.
या करारानुसार भारताच्या वाट्याला जे विशिष्ट पाणी आलेलं होतं ते पाणी आतापर्यंत भारत हा पूर्ण कॅपॅसिटीने वापरत नव्हता, कारण त्याला पाकिस्तानला पाण्याची जास्त गरज असल्यामुळे आपण आवश्यक ती धरणं आपल्या वाट्याच्या पाण्यावरती वापरलेली नव्हते.
नक्कीच. हम्म
परंतु आता आपण जो निर्णय घेतलेला आहे तो आपल्याच वाट्याचं जे पाणी आहे ते वळवण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे आणि त्यामुळे सिंधू कराराचा भंग होत नाहीये, परंतु पाकिस्तानला वठणीवर आणण्यासाठी हा सगळ्यात मोठा मार्ग आहे.
जी हम्म बरोबर बरोबर
याचं कारण असं आहे की जर हे पाणी आपल्याला जेवढं पाणी करारानुसार मिळालं तेवढं जरी
नक्कीच नक्कीच सर, धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोलात त्याबद्दल. अगदी बरोबर म्हणालात की हे भारताचं जलास्त्र आहे पाकिस्तानला वठणीवर आणण्यासाठी. भारत इतकं सगळं करत असताना पाकिस्तान शांत बसेल असं तुम्हाला वाटतं का? आज पाकिस्तानमध्ये काय घडलं ते देखील आपण पाहूयात. आताची मोठी बातमी, भारताच्या इशाऱ्यानंतर पाकिस्तानमध्ये सध्या घबराटीचं वातावरण आहे. इम्राननं त्यानंतर इम्रान खान पाकिस्तानचे पंतप्रधान राष्ट्रीय सुरक्षा कमिटीची बैठक बोलावली आहे. पुलवामा नंतर त्यांनी ही सुरक्षा बैठक घेतलेली आहे. गृह आणि संरक्षण संस्थांना सजगतेचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. कारवाया वेगानं करण्याचे निर्देश देखील यामध्ये करण्यात आले आहेत. तसंच हल्ल्यामध्ये सहभाग नसल्याचा बैठकीनंतर दावा त्यांनी केलेला आहे. हल्ल्याचा कट हा भारतातच शिजला असा कांगावा सध्या पाकिस्तान करतोय आणि तपासाची ऑफर आपण दिलेली आहे आणि भारताने ती आता स्वीकारावी असं इम्रान खान यांना वाटतं. भारताला आत्मपरीक्षणाचा सल्ला देखील इम्रान खाननं दिलाय. भारतानं काश्मीरींना मृत्यूचं भय का वाटतं ते शोधावं असं इम्रान खान यांना म्हटलंय. भारताच्या आक्रमणाला लष्कर चोख उत्तर देईल अशा वल्गना देखील इम्रान खान करतोय. भारताच्या इशाऱ्यानंतर पाकिस्तानमध्ये घबराटीचं वातावरण आहे आणि पाकिस्तानमध्ये आज इम्रान खाननं एक सुरक्षा बैठक देखील घेतलेली आहे. भारताने जर हल्ला केला तर कसं प्रत्युत्तर द्यायचं या संदर्भात चर्चा झाली आहे. मात्र पुन्हा एकदा भारताला इशारे देण्यापलीकडे इम्रान खान काही करतोय असं काही दिसत नाहीये.